स्वर्गीय सा.रे पाटील यांनी राजकारणाबरोबरच कारखाना, विविध संस्थांच्या माध्यमातून प्रचंड मोठं काम केलं आहे. पुरोगामी चळवळीला साथ देण्याचंही त्यांनी काम केलं आहे. कर्तृत्ववान माणसाचा वारसदार होणं हे अतिशय अवघड असतं, पण गणपतराव पाटील यांनी सा.रे पाटील यांच्या विचारांचा वारसा सुरूच ठेवला आहे. गणपतराव पाटील यांना सा.रे पाटील यांचा राजकीय वारसदार म्हणून बघायचं असेल तर सर्व मतदारांनी त्यांना एक संधी देणं गरजेचं आहे. जर त्यांना निवडून दिलं नाही तर राजकीय वारसदार ते कसे ठरतील? त्यासाठी आणि सा.रे पाटील यांचे पुरोगामी विचार पुढे जाण्यासाठी त्यांना विधानसभेत पाठवा, असं आवाहन सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी केलं. लोकांची लुबाडणूक करून आणि आमिष दाखवून सत्ता मिळवली जाते. यातून बाहेर पडण्यासाठी काँग्रेसचे हात बळकट करून स्थिर सरकार स्थापन करण्यासाठी महाविकास आघाडीला प्रचंड मतांनी निवडून देणं आवश्यक असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. दानोळी, तालुका शिरोळ येथे महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या प्रचारासाठी आयोजित विजय निश्चय मेळाव्यात ते बोलत होते. माजी आमदार राजीव आवळे म्हणाले की मतदारांनी शर्मेनं मान खाली घालावी आणि मतदारांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम विद्यमान आमदारांनी केले. त्यांना जर संधी दिली तर ते पुन्हा एकदा जातीयवादी पक्षाला बळकटी देण्यासाठी त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतील. जे आपल्या मतांचा बाजार मांडतो त्याला थांबवणं गरजेचं बनलंय. शेवटचा माणूस केंद्रबिंदू मानून त्याच्या प्रगतीसाठी काम करणाऱ्या स्वच्छ प्रतिमेच्या गणपतराव पाटील यांना निवडून देण्यासाठी कोणत्याही आमिषाला बळी पडू नका आणि त्यांना सेवा करण्याची संधी द्या, असं सांगितलं. यावेळी महादेवराव धनवडे, वैभव उबळे, रावसाहेब भिलवडे, सतीश भंडारे, दिगंबर सकट, कुमारी बुशिरा खुंदू, श्रावण कांबळे, रफिक पटेल आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी मधुकर पाटील, बाजीराव मालुसरे, माणिक जगदाळे, श्रावण गावडे, सुरेश मानगावे, सतीश देसाई, संदीप पवार, सुनील होगले, राजदीप थोरात, ज्योतिराव कनसे, विलास भोसले, अल्ताफ इनामदार, सुभाष सक्काप्पा, नागेश खिलारे, गोपाळ माने, रोहित धनवडे, महेश दळवी, स्वाती सासने, रमेश शिंदे, जीवन बर्गे, दिनेश कांबळे, किरण भोसले, देवेंद्र कांबळे, हसन देसाई, संदीप बिरणगे, राजेंद्र प्रधान, अनिरुद्ध कांबळे, बनाबाई कांबळे, राजू आवळे, योगेश पुजारी यांच्यासह ग्रामस्थांची प्रचंड गर्दी होती. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.